सुस्वागतम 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 सुस्वागतम. या कुवेगावच्या पवित्र भूमीमध्ये आणि शाहीर आणि कलावंत असणाऱ्या या भूमीमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. साऱ्या विश्वाचा आराध्य श्री गणरायाला वंदन करून, माझी ग्रामदेवता जाकादेवी रवळनाथ ठाणेश्वरला वंदन करून, या कुवेगावची ग्रामदेवता रासाई देवीला वंदन करून, माझे गुरुवर्य भिकाजी बापेरकर यांना वंदन करून आणि या ठिकाणी आम्हाला आमचा कार्यक्रम करण्याची संधी दिली ते लांजा तालुका कलगीतुरा उन्नती मंडळाचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा. शाहीरांतरणात फड भरला, शाहीरांतरणात फड भरला, आधी माया ताराया तू एक मला हो, आधी माया ताराया तू एक मला.
ज्ञानीवान बुद्धिवान जमले आज शाहीर, नाच नमन भजन कलेचे कवी धुरंधर.
हुशार चतुर सारे ज्ञानाचे सागर, त्यामध्ये मी एक अज्ञान पामर.
त्यामध्ये मी एक अज्ञान पामर, त्यामध्ये मी एक अज्ञान पामर.
आई हवी तुझी साथ मला, आई हवी तुझी साथ मला, आधी माया ताराया तू एक मला.
आधी माया ताराया तो एक मला.
जावडे ग्रामदैवत जाताई जवळनाथ काशा बागाची कवी दख्खन देशात.
काशा बागाची कवी दख्खन देशात. काशा बागाची कवी दख्खन देशात.
गुरु भिकाजी आमुचे दैवत वसंत सखाराम चंद्रकांत रघुनाथ.
राम चंद्रकांत रघुनाथ. राम चंद्रकांत रघुनाथ.
रवे वेलस नमतो शरण तुला, रवे वेलस नमतो शरण तुला.
माया ताराया तो एक मला, आधी माया ताराया तो एक मला.
ओम नमो आदिमूळ माया आदिशक्ती माये आदि होती शून्यमय सृष्टी.
माये आदि होती शून्यमय सृष्टी.
सप्त पाताळ तिन्ही ताळ नव्हती वायुगती.
सप्त पाताळ तिन्ही ताळ नव्हती वायुगती.
ओंकार धुमकार नव्हती मेघवती.
ओंकार धुमकार नव्हती मेघवती.
नव्हते ब्रह्मा विष्णू शिव ही उत्पत्ती.
नव्हते ब्रह्मा विष्णू शिव ही उत्पत्ती.
अशी मूळ माया आहे सर्वश्रेष्ठ विधाती.
अशी मूळ माया आहे सर्वश्रेष्ठ विधाती.
बोला गणपती गजानन अकार अखंड नागेश्वरीचा
महाराज विजय
कृष्ण करण्याचा
विजय
काशा बागाजी भिकाजी सखाराम चंद्रकांत रघुनाथ शक्ती
गावे गुरु वासा वाले.
प्रथम मूलारंभी गण मी पूजतो.